नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's World या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही इथे किती छान असं आपण गॅलरीमध्ये झाडी लावलेली आहेत आणि प्लेटी पण स्वच्छ केलेल्या आहेत. हे बघा बघा छान आता गॅलरी पण स्वच्छ दिसते नाही का, आणि प्लेटी पण सुंदर अशा छान दिसतात. ते बघा, पाहू शकता इथे आपली पावसाळा चालू व्हायच्या आधी, म्हणजे पावसाला सुरुवात व्हायच्या आधी आपली कशी इथे साफसफाई चालली आहे. बघा ही मी गॅलरीमधले ना, हे बघा पाहू शकता पूर्ण गॅलरी साफ केले. हे बघा आता पावसाला सुरुवात होईल ना, त्याआधी कसं साफसफाई केलेली बरं, नाहीतर मग कसं डेंग्यू मलेरिया वगैरे होऊ शकतात. हे बघा आज पाऊस नाही आहे, कोरडं असं वातावरण आहे, दिसतंय ना तुम्हाला, बघू शकता तुम्ही. हे बघा गरम होतंय पण खूप. ही बघा ही झाडी ना मी इथे काढून ठेवले आणि इथे हे सर्व पूर्ण साफ करून घेतलेलं आहे. म्हणजे हे बघा प्लेटी स्वच्छ धुतलेल्या आहेत, कारण कसं पाणी साचतं ना आपण झाडावर ठेवतो त्यावेळेला, तर कसं मग त्याच्यावरती कसं मच्छर अंडी घालतात, मग मलेरिया डेंग्यू वगैरे असे आजार होतात. म्हणून पावसाच्या आधी सगळ्या पूर्ण ह्या प्लेटी बघा साफ करून झालेल्या आहेत आणि कुंड्या मी इथे अशा ठेवल्या. चला आता एक एक झाडं आपल्याला लावायची आहे. आता एक एक कुंडी ना ठेवायला लागेल. आपण कसं कुंडी ठेवतो तिथे प्लेट ठेवतो ना खाली, तर त्या प्लेटी पण स्वच्छ करा आता, कारण पावसाचे आता दिवस जवळ आलेत ना, आता साफसफाई करावी. काल आपण बघा पडदे लावले आणि पडदे धुवून घेतले. आज म्हटलं चला गॅलरी साफ करूया आणि मस्त प्लेटी वगैरे धुतल्या, सुकवल्या. हे बघा आता एक एक करून आपण कुंड्या तिथे ठेवूया. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, हा बघा हा ना, हा तर गोकर्णाचा वेल आहे, तुम्हाला तर माहिती आहे, व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे मी या गोकर्णाच्या वेलाचा. हा बघा हा आहे ना गवती चहा, तर बघा तुम्हाला दिसत असेल ना असा तुटलेला, हे बघा हे असं हे असं तुटलेलं दिसतंय ना तुम्हाला. खूप गवती चहा असा भरला होता पूर्ण, पण ना दोन पिटुकले ना पक्षी येतात. कदाचित मी ते आले ना आज दुपारी पक्षी, तर नक्की त्यांचा व्हिडिओ काढेल आणि तुम्हाला दाखवेल. एकदम चिमणीपेक्षा पण लहान आहेत ते, पिटुकले आहेत एकदम पक्षी, दोन आहे, दोन येतात. आणि ना अशी ना गवती चहा बघा असा एक अर्धा भाग असा कापून घेऊन जातात. ते बघा दिसते ना, हे बघा, हे बघा पूर्ण त्यांनी ना ते घेऊन जातात. मला असं वाटतं ते पावसाच्या आधी ना कुठेतरी घरटं करत असतील आणि छान त्यांना ना घरटं असं सुवासिक वासाचं पाहिजे असेल, म्हणून ते ना गवती चहाची पाती घेऊन जातात. ते बघा ना, मागच्या वर्षी हो मागच्या वर्षी पण बरोबर ना पावसाळा चालू व्हायच्या आधी ते दोन पिटुकले आले होते, तेव्हा पण मागच्या वर्षी त्यांनी खूप गवती चहा खाऊन टाकला होता.
मागच्या वर्षी पण आलेले ना ह्याच टायमाला.
खाऊन टाकला होता म्हणजे घेऊन गेले होते घरटं करण्यासाठी.
घेऊन जा.
हे बघा, हे सगळं तोडून ठेवलंय त्यांनी, नाही तर छान असं झालेलं. चला आता आपण एक एक करून ना झाडी ठेवूया गॅलरीमध्ये. तुम्हाला तर गॅलरी साफ केलेली दाखवली ना मी. हा कसा हे झालेलं आहे ना, म्हणून मला वाटतं याला काही केलं नाही, पण ह्याला पण हे बघा, अशा ना प्लेट ठेवायच्या, अशा प्लेट ठेवायच्या म्हणजे कसं पाणी खालच्या लोकांना पण त्रास होणार नाही, है की नाही. असं पाणी मग त्याच्यामध्ये साचतं, पण कसं प्लेटींमध्ये पाणी साचतं ना की लगेच 2 ते 3 दिवसाला ना प्लेटीमधलं पाणी काढून टाकायचं, म्हणजे कसं मलेरियाचे वगैरे जंतू तिथे तयार होणार नाही ना. आता इथे पण थोडे आपण आहे ना गवती चहाची आता जागा बदलतोय, इथे समोर ठेवतोय, कारण इथे सोफ्यावर बसलं ना ते पक्षी आले ना तर आपल्याला दिसतील. आणि मी त्या पक्ष्यांचा ना एक छोटासा असा व्हिडिओ काढेल आणि तुम्हाला दाखवेल. हे बघा, इथे समोर ठेवते म्हणजे कसं लक्ष राहील ना. हे बघा, हे बघा, जवळ घेऊ का असं, म्हणजे कसं नाही ते इथे बसते समोर है ना. हे बघा. ना मनी प्लांट बघा असे. आता एक एक करून आपण सर्व झाडे ठेवूया.
माझी जुई.
काय करायचं पावसाळ्यामध्ये ना, नाही 2 दिवसाला तर निदान 8 दिवसाला तरी ना प्लेटी साफ करायच्या, म्हणजे कसं पावसाळ्यामध्ये जास्त मलेरिया होण्याची शक्यता असते ना का. हाय नमस्कार. मटक्याचं बघा काय झालंय, हे बघा मटका धुवायला गेली ना हातातनं सटकला, तर हे बघा इथे चीर गेली आहे. आता या मटक्याचं काय करायचं, किती छान आहे बघा ना, छोटासा मस्त, खूप आवडत होता मला. आता बघते या मटक्यामध्ये ना माती आणते आणि छान असं झाड लावूया आपण. आता पावसाळा पण चालू होतोय ना, तर गुलाबाचं सुंदर असं आपण झाड घेऊन येऊया कलम मस्तपैकी आणि यामध्ये लावूया. फुटलेल्या मटक्यापासून आपण म्हणजे ते बोलतात ना टाकाऊपासून टिकाऊ, तसं आता या फुटलेल्या मटक्यापासून तुम्हाला जर काय आयडिया असेल तर मला सांगा.
तर याचा पण आपल्याला उपयोग येईल ना. थोडी अशी चिरच गेलेली आहे, पण ते उपयोगात जर येत असेल तर खूप छान ना. पण मला असं वाटतं यामध्ये जर एखादं छान गुलाब असं लावलं तर किती सुंदर दिसेल ना. बघा ना, माझा आवडता माठ होता मस्त छोटासा. आणि हे बघा, आपण गॅलरीची तर साफसफाई केली, तुम्हाला तर मी दाखवलंच आहे. छान अशी आता झाडी लावलेली आहे आणि पक्षी आला तर मी नक्की तुम्हाला तो दाखवेल. खूप छान पिटुकले दोन पक्षी आहेत. बघा, जोपर्यंत आपण लावत नाही ना झाड तोपर्यंत ह्या माठाला इथे ठेवूया असं. आता फुटू दे परत. हे बघा, पाहू शकता तुम्ही, हे बघा छान अशी झाडी इथे लावलेली आहे. प्लेटी पण स्वच्छ केलेल्या आहेत. कसा वाटला तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, चला तर मग आता आपण उद्या भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय सर्वांना.